नमस्कार, मी Dr.Gouri Bachal. आज आपण एका नवीन विषयावर चर्चा करणार आहोत, तो म्हणजे टाचदुखी. कारण टाचदुखी हा बऱ्यापैकी त्रास सर्वांनाच होत असतो व याच्यामध्ये प्रामुख्याने जर आपण बघितले तर जे ट्रॅफिक पोलीस असतात ते, शिक्षक, ज्या लठ्ठ व्यक्ती आहेत त्या व ज्यांना उंच टाचेचे पादत्राणे वापरण्याची सवय आहेत अशा व्यक्ती यांच्यामध्ये टाचदुखी ही प्रचंड असते. आणि यावरच मी तुम्हाला आज एक घरगुती उपाय सांगणार आहे. आज मी तुम्हाला एक असं ऑइल सांगणार आहे की ते ऑइल ज्यावेळेस तुम्ही पायाला त्यांनी मसाज कराल तळपायांना, अशा वेळेस तुमच्या ज्या काही वेदना आहेत त्या त्वरित कमी होण्यास मदत मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. सर्वप्रथम हे समजून घेऊयात की टाचदुखी का होते. तर पायामध्ये स्नायूबंधाचा एक पट्टा असतो की ज्याला प्लांटर फेशिया असे म्हणतात. त्याचे नुकसान झाले किंवा तो घट्ट झाले की टाचदुखी चालू होत असते. प्लांटर फेशिया हा एक स्नायूंचा लवचिक व कडक असा पट्टा असतो की तो पायाच्या तळाखालून जातो, तो टाचेच्या हाडाला पायांच्या हाडांशी जोडतो आणि पायासाठी शॉक ॲब्सॉर्बर म्हणून काम करत असतो. आणि या प्लांटर फेशियाचे नुकसान होऊन आतमध्ये असणारे तंतू तुटतात व छोट्या छोट्या त्या ठिकाणी फटी तयार होतात. त्यामुळे तो स्नायूबंध घट्ट होऊन दुखू लागतो आणि लगेचच टाचदुखी चालू होत असते. तसेच या टाचदुखीमध्ये कॅल्कॅनल स्पर, ॲक्लेसिस टेंडनायटिस असे सुद्धा टाचदुखीचे प्रकार आहेत. टाचदुखीची जर आपण कारणं बघितली तर तुम्ही जर एकाच ठिकाणी जास्त उभा राहत असाल किंवा कठीण पृष्ठभागावर उडी मारत असाल, तसेच जर तुमचं वजन जास्त असेल, उतारवयामध्ये सुद्धा हाडांची झीज होऊन टाचदुखी चालू होत असते किंवा तुम्हाला उंच टाचेच्या चप्पल घालण्याची सवय आहे, काही अशा व्यक्ती की ज्यांच्या पायाला मार लागला आहे, आघात लागला आहे, अशा कारणाने सुद्धा टाचदुखी चालू होते. तुमचे कारण कोणतेही असू देत, कोणत्याही टाचदुखीवर मी जो उपाय सांगत आहे तो खरंच खूप उपयोगाचा आहे. तुम्ही हा उपाय नक्की करा. टाचदुखी ही कोणत्याही वेळेमध्ये होऊ शकते, पण सकाळी जास्त टाच दुखत असते. झोपेतून उठल्यानंतर ज्यावेळेस आपण बेडवरनं पाय खाली ठेवतो तेव्हा टाच खाली टेकून देत नाही, खूप वेदना होतात, खूप दुखत असते. तसेच रात्री झोपताना सुद्धा पायामध्ये वेदना होत असतात, टाच खूप दुखत असते. तर अशा वेळेस तुम्ही हे जे उपाय मी सांगते तो करायचा आहे. तर तुम्हाला कोणता उपाय आहे, तर तुम्हाला एक साधा सोपा उपाय म्हणजे मोहरीचं जे तेल असतं, मस्टर्ड ऑइल, ज्याला हिंदीमध्ये सरसो का तेल असं म्हणतात, तर हे तेल तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तर हे तेल का घ्यायचं तेही माहिती असणं गरजेचं आहे. तर या तेलामध्ये म्हणजे हे बहुगुणी असं तेल आहे की जे तुमच्या रक्ताभिसरण जी क्रिया असते ती व्यवस्थित पार पडते व दुसरं म्हणजे हे वेदनाशामक आहे. वेदना त्वरित कमा कमी करायचं काम हे मोहरीचं तेल करत असते. या मोहरीच्या तेलाने तुम्हाला तळपायाला मसाज करायचा आहे.
हा मसाज कसा करायचा आहे तोही तुम्हाला मी दाखवणार आहे. व मसाज केल्यानंतर लगेचच तुम्हाला सॉक्स घालायचे आहेत, कारण हे रंगाने येलोइश असते व थोडेसे स्टिकी असते, चिकट असते. त्यामुळे हे लावल्यानंतर जर तुम्ही पाय खाली ठेवला तर तुमच्या पायाचे ठसे उमटू शकतात, फरशी खराब होऊ शकते किंवा बेडशीटसुद्धा खराब होऊ शकते. त्यामुळे तुम्ही हे लावल्यानंतर सॉक्स हे घालायचे आहेत.
हे मोहरीचे
तेल लावण्याची जी कृती आहे ते तुम्हाला मी दाखवते कसं आपल्याला मसाज करायचं आहे. हे बघा, हे मस्टर्ड ऑइल. आता हे तुम्हाला असं हातामध्ये तुम्ही घेऊ शकता आणि जो आपला पायाचा तळवा आहे त्या ठिकाणी संपूर्णपणे असा लावून घ्यायचा आणि या अँगलनी तुम्हाला मसाज करायचा आहे. अजून एक महत्त्वाचं, याच्यामध्ये मी तुम्हाला एक ॲक्युप्रेशरचा पॉईंट दाखवणार आहे. त्या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही दाब द्याल तेव्हा ही टाचदुखी कमी होण्यास खूप मदत मिळते. जो आपला घोटा आहे ह्या घोट्यापासून सरळ खाली या ठिकाणी यायचं आहे. तुम्हाला मी पेननी पॉईंट करून दाखवते. हा घोटा, ह्या घोट्यापासून खालीपर्यंत यायचं आणि हा पॉईंट जिथं आपली त्वचा आणि पायाच्या तळव्याची त्वचा हा जो भाग आहे या ठिकाणी तुम्हाला साधारणपणे एक तीस ते एक तीस सेकंद किंवा एक मिनिटपर्यंत तुम्हाला या ठिकाणी असं सर्क्युलर मोशनमध्ये प्रेस करायचं आहे, दाब द्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या आजूबाजूला एक एक बोट, अंगठ्याचं एक बोट आपण जिथे अर्ध बसेल हा एक पॉईंट, दोन, तीन, चार आणि पाच, या प्रत्येक पॉईंटला सुद्धा तुम्हाला असं सर्क्युलर पोझिशननी प्रेस करायचं आहे. हा मेन पॉईंट आहे. हा मेन पॉईंटला जास्त आपल्याला ॲक्युप्रेशरचा हा एक पॉईंट आहे की ज्यामुळे कोणत्याही प्रकारची टाचदुखी ही त्वरित कमी होण्यास मदत मिळत असते. तेलानं तुम जो तुम्ही मसाज करत आहात त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला हे जे अंगठ्याच्या खालचे जे पॉईंट्स असतात, बोटांच्या खालचे, हे सगळ्यांना प्रेस करायचं आहे. तसेच टाचेचा हा जो भाग आहे त्याला सुद्धा प्रेस करायचा आहे.
हे झाल्यानंतर साधारणपणे एक पाच ते दहा मिनटं तुम्ही असं याला मसाज करा व त्यानंतर तुम्ही सॉक्स हे घालायचे आहेत. तुम्हाला कोणत्याही प्रकारचे टाचदुखी असू देत, या मोहरीच्या तेलाने मसाज केल्यानंतर टाचदुखीचे त्रास कमी होण्यास मदत मिळत असते, त्यामुळे हा उपाय जरूर करा. चला पुन्हा भेटूया असेच एक नवीन उपयुक्त माहिती घेऊन, नवीन एखादा घरगुती उपाय घेऊन. थंडी चालू आहे, थंडीमध्ये तर टाचदुखीचं प्रमाण खूप वाढलेलं असतं, अशा वेळेस तर हा उपाय जरूर करा. जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट केलं असेल, फर्स्ट टाईम जर माझा हा व्हिडिओ पाहत असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हा उपाय, या व्हिडिओची लिंक, या चॅनलची लिंक जास्तीत जास्त लोकांच्यामध्ये शेअर करा, जेणेकरून सर्वांनाच याचा फायदा होईल.